नमस्कार, Today marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या पावसाचा हवामान अंदाज आपण पाहणार आहोत. मुंबईत गेल्या चोवीस तासात बहुतेक ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाची नोंद या ठिकाणी झालेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्यामध्ये कुठे कुठे पाऊस पडणार आहे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून याची माहिती पुढे पाहणार आहोत. चला पाहूया. तर मिळालेल्या माहितीनुसार कोकणातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यामधील घाट भागातील तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भातील जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ सोसाट्याचा वारा आणि मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. जर आपापल्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडत असेल तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Today marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.